Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे भोपळ्याचे मिनी थालीपीठ दाखवणार आहे. हवं तर तुम्ही इथे मोठेही बनवू शकता. इथे मी लहान साईजमध्ये बनवून घेतलेले, खायला अप्रतिम लागतात. नाश्त्यालाही तुम्ही बनवू शकता, मुलांच्या डब्यातही तुम्ही हे देऊ शकतात आणि पटकन होतात. ह्याला काही फारसं साहित्य इथे लागत नाही आणि नाश्त्यालाही तुम्ही बनवू शकता. चला आपण इथे लगेच बनवायला घेऊया. इथे मी पावशेर भोपळा असा किसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे, अर्धी ढोबळी मिरची बारीक चिरून घातलेली आहे, थोडासा कढीपत्ता हाताने कट करून घातलेला आहे आणि एक वाटी भरून इथे कोथिंबीर घातलेली आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे ह्याचं वाटण इथे एक चमचा भरून टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक चमचा मी इथे हळद, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार इथे मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा भरून इथे तीळ घातलेले. तांदळाचं पीठ इथे मी एक वाटी घेतलेलं आहे, तिथे टाकून घेतलेलं आहे. डाळीचं पीठ इथे एक वाटी घेतलेलं आहे, त्यातलं त्यात एक एक चमचा शिल्लक राहिलेले आहे वाटीमध्ये. आता आपल्याला हे पाणी न घालता याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण पाणी काहीच यूज करणार नाही, कारण भोपळ्यालाच पाणी सुटतं. हे बघा, इथे आपण छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. जे आपलं शिल्लक राहिलेलं आहे थोडंसं, ते पण आपण ह्याच्यामध्ये एक एक चमचा भरून राहिलेले तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ ते पण इथे मी टाकून घेतलेले, ते पण इथे आपण टाकून घ्यायचं आहे. पावशेर भोपळ्याला इथे मला एक एक वाटी पीठ लागलेलं आहे, कारण आपण इथे किसून घेतलेला भोपळा असतो, त्याला पाणी सुटलेलं असतं, म्हणून इथे पाणी अजिबात यूज करायचं नाही. आता आपलं हे मिश्रण इथे छान भिजवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे हाताला असं तेल लावून घ्यायचं आहे. ह्याच्यात पाणी न घातल्यामुळं आपले हे पटकन हातावर थापल्या जातात. तेल लावून असं हातावर थापून घ्यायचं. तुम्हाला लहान मोठे हवे असेल तसे करून घ्यायचे. मी इथे छोटेच साईजला करून घेतलेले. गॅसवर आता इथे पॅन ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये असं तेल लावून घेतलेलं आहे पूर्ण पॅनला. आणि त्याच्यामध्ये आपण आता हे मिनी आपले थालीपीठ असे सोडून घ्यायचे. हवं तर तुम्ही इथे मोठेही बनवू शकता. मी इथे डब्यात मुलांना देण्यासाठी पण तुम्हाला दाखवलेले, म्हणून इथे मी लहान साईजमध्ये बनवून घेतलेले. हे असे आपण इथे सोडून घेतलेले. आपण आधी ह्याच्यामध्ये तीळ घातलेले, पण आपण इथे अजून वरतून थोडेसे तीळ टाकून घेऊया. तिळामुळे हे खूप टेस्टी लागतात. हे असे आता इथे मी तीळ टाकून घेणार आहे.
आणि आपण हे सावकाश पलटून घ्यायचे. बघू शकता तुम्ही कलर अप्रतिम आलेले, खायलाही तेवढे चविष्ट लागतात, खरपूस लागतात. हे बघा, आपण इथे तिन्ही तुम्हाला मी दाखवलेले असे साईड चेंज करून खूप छान लागतात खायला. आपण याच्यावर आज 2 मिनटं झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांनी आपण हे झाकण काढून बघूया आणि पुन्हा खालून छान भाजले गेले का ते पण चेक करून घेऊया. वाव, तुम्ही बघू शकता किती खरपूस असे भाजले गेलेले, खायला पण छान लागतात असे खरपूस भाजल्यामुळे. हवं तर तुम्ही इथे वरून थोडंसं तेल सोडू शकता. आता आपले हे झालेले ते बघा एकदम खरपूस भाजून झालेले. आता आपण हे काढून घेऊया. आता हे मी काढून घेत आहे. पुन्हा पॅनला तेल लावून आपण इथे असेच सोडून घेणार आहोत. हवं तर तुम्ही याच्यामध्ये गाजर पण चिरून टाकू शकतात. पुन्हा मी इथे तेल लावून घेतलेले, कोबी पण चिरून टाकला तरी चालेल. 2 मिनटं आपण इथे झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे पटकन छान बारीक गॅसवर खरपूस भाजले जातात हे. मुलांना एकदा डब्यात दिले की मुलं डबा संपवूनच घरी येतील. तुम्ही नक्की करून बघा आणि मुलांच्या डब्यात देऊन बघा. मुलं परत म्हणतील मला दुसऱ्या वेळेला पण हेच बनवून दे आई. बघा किती छान दिसतंय खरपूस. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटू.